मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे, तर त्याच्यावर आज आपण ब्लॉग बनवतोय. वृश्चिक राशीचा राग थांबवा, गुप्त उपाय आजच करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो वृश्चिक राशी राग आल्यावर शांत कसे करावे? ओळखा वृश्चिक राशीचा भावनिक स्वभाव. जलतत्व असलेली राशी, पण आतून अत्यंत तीव्र व ज्वालामुखी समान. भावना खोल असतात, प्रेम असतो वा द्वेष, मी विसरत नाही, ही वृश्चिकची मुख्य भावना. अंतर्मनात राग साठवतात, पण एकदा फुटला की विस्फोट होतो. मानसशास्त्र, राग का येतो? राग संरक्षणाची प्रतिक्रिया. वृश्चिक राशी स्वतःला जपते. लिंबक सिस्टीम अति सक्रिय, म्हणून भावना लगेच जागृत होतात. राग म्हणजे प्रत्यक्षात भीती, दुःख याचं रूप. ज्यांना आपण महत्त्वाचं मानतो त्यांच्याकडून अपमान झाला की राग खळबळतो. राग ओळखण्याचे सुरुवातीचे चिन्ह: श्वास खोल व वेगवान होतो, मूठ घट्ट बांधली जाते, छातीत जडपणा येतो, डोळ्यात आक्रमकता, हनुवटी ताठ होते. रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी उपाय. मित्रांनो, बॉक्स ब्रिदिंग म्हणजे श्वसन. चार सेकंद श्वास घ्या, चार सेकंद थांबा, चार सेकंदात सोडा, चार सेकंद थांबा, पुन्हा. इमोशनल डंप, डायरी, जे वाटतं ते लिहा. लिहिल्यानं विचार स्पष्ट होतात. व्हिज्युअलायझेशन म्हणजेच कल्पनाशक्तीचा वापर. स्वतःला शांत पाण्यात संध्याकाळी चंद्रप्रकाशात बघा. ही चित्र मेंदूला शांत ठेवतात. हिलिंग म्युझिक आणि साऊंड फ्रिक्वेन्सीचा वापर करा. म्हणजे चारशे बत्तीस हर्ट्स म्युझिक पाण्याचा आवाज जलतत्व शांत करतो. हा अनुभव नक्की घेऊन पहा, फरक जाणवेलच. चोवीस तास नियम. रागाच्या क्षणी उत्तर न देता चोवीस तासांनी प्रतिक्रिया द्या. राग भावनेचा वेग, निर्णय, शहाणपणाचा विचार. डेली सवयी राग कमी करण्यासाठी. रोज दहा मिनिटाचा ध्यान म्हणजेच मेडिटेशन करा. सकाळी थंड पाणी प्यायचं. सतत काम करताना पाच मिनिटे ब्रेक घ्यायचे. मी टाईम ठरवून ठेवायचा. झोपण्यापूर्वी अकरा वेळा सकारात्मक वाक्य म्हणा. इमोशनल हिलिंग व सेल्फ अफर्मेशन द्या. वृश्चिक लोक स्वतःला माफ करणं टाळतात, पण हिलिंगसाठी फॉरगिव्हनेस आवश्यक आहे, म्हणजेच विसरणे आवश्यक आहे. अफर्मेशन काय द्यायचे? माझ्या भावना माझं सामर्थ्य आहे. मी रागावर नियंत्रण ठेवतो. मी स्वतःवर प्रेम करतो. रागाचा धोका का टाळावा? मित्रांनो, नातं तुटू शकतं, मनावर दडपण वाढतं, शरीर अशक्त वाटतं, आत्मविश्वास कमी होतो. संक्षेप, रागाचं रूपांतर ऊर्जेत. राग ही कमजोरी नाही, ती दिशा मिळाली तर ती शक्ती ठरते. वृश्चिक राशी ही परिवर्तनाची राशी आहे. स्वतःला शांतीकडे वळवा. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. कमेंटमध्ये लिहा, मी शांत आहे. पुढचा भाग वृश्चिक राशीच्या रिलेशनशिपमधील भावना ह्यावर मी तयार करून तुम्हाला सांगेल. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.